नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज ही आमची घरची आळू घराच्या पाठीमागं मी लावलेली, तिची पानं काढायला मिळाले. तर बघा किती मोठी मोठी पानं आहेत. एक पान जवळजवळ एका मोठं ताट असतं का आपलं, त्याच्या एवढं एक एक पान आहे. मस्त घरची आळू आहे, औषध नाही काय नाही. तर आता काढून घेऊया आळू. तर आज मी आळूच्या वड्या आणि त्यासोबत आळूच्या जे देठ आहेत का पानांचे, त्याची भाजीसुद्धा बनवणार आहे. त्यासाठी बघा देठ आणि पानं वेगवेगळी करून घेतलेली आहेत. पानं एका साईडला स्वच्छ धुवून ठेवायची आणि देठ सोलून घ्यायची. देठाच्या वरचं जे साल असते का ती व्यवस्थित बघा अशी काढून घ्यायची हाताने. सगळी साल काढून झाली की आतमध्ये देठ एकदम स्वच्छ राहतो, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. सगळे देठ अशाच पद्धतीने आपण नीट करून घेऊया. मस्त असे तुकडे करायचे. वेळ जातो पण भाजी एकदम चवदार, चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा आहे, आयुर्वेदिकसुद्धा आहे. काहीतरी पारंपरिक आपल्या मुलांना पण यामधून खायला भेटतं, माहिती होती पारंपरिक भाज्यांची, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा तुम्ही एक बार. तर आता ह्याला भाजून घ्यायचं व्यवस्थित, काहीही न टाकता, तेल टाकायचं नाही काही नाही. एक दोन मिनटं, एक दीड मिनटातच ते भाजून होतात व्यवस्थित. थोडंसं असं त्याला वाफ चांगली निघायला लागली, रंग बदलला की काढून घ्यायची आणि त्याला धुवायचे. भाजून धुतल्यामुळं आळूमध्ये जो चरचरपणा असतो तो निघून जातो आणि आपल्या घशात खवखवत नाही. त्यामुळं भाजून धुवून घ्यायचं त्याला व्यवस्थित अगोदर आणि नंतर त्याची भाजी बनवायची. बघा असं एवढं भाजलं आहे मी आणि आता व्यवस्थित ह्याला धुवून पिळून घेणार, म्हणजे त्यातला चरचरपणा आहे तो निघून जाईल. मस्त पिळून घेतले. आता तेल तापायला ठेवायचं आणि डायरेक्ट तेलामध्ये हे देठ टाकून द्यायचे, त्याला फोडणी वगैरे दुसरी काहीही करायची गरज नाही. झटपट भाजी आहे. तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे देठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि डाळ भिजत घातलेली कोणतीही घालू शकता तुम्ही, मुगाची, हरभऱ्याची, आवडीनुसार. मी इथं मुगाची डाळ घालून घेतलेली. मस्त एकजीव होईपर्यंत परतायचं. यामध्ये फक्त घरगुती काळा मसाला टाकायचा, इतर मसाले टाकायची काही गरज नाही. एका मसाल्यामध्येच खूप छान चवदार भाजी तयार होते. मस्त एकजीव करून हलवून घ्यायचं आणि थोडासा पाण्याचा शिपका मारायचा, जेणेकरून तव्याला ते चिकटणार नाही. मिक्स केले चांगलं. थोडासा पाण्याचा शिंतोडा देते आणि झाकून ठेवायचं त्याला. दोन मिनटं झाकलं की भाजी तयारच होते. एकदम झटपट होणारा पदार्थ आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि पारंपरिकसुद्धा आहे. तर बघा दोन मिनटांनंतर मस्त छान तेल सुटले त्याला. आता त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी शेंगदाण्यांचा मोठा मोठा कूट करायचा, थोडासा दोन चमचे टाकला तरी चालेल, तो टाकून घ्यायचा आणि पुन्हा एकदा एकजीव करून हलवून मस्त दोन मिनटं भाजी झाकून ठेवायची की लगेच भाजी आपली आळूच्या देठांची तयार होते. तर भाजी झाकून ठेवायची तोपर्यंत आळूच्या वड्यांची तयारी करूया. बघा मस्त पानं स्वच्छ धुवून त्याला मस्त बेसन पीठ लावून आता उकडायला वड्या ठेवायच्या या. तोपर्यंत इकडं भाजी पण तयार झालेली. चपाती भाकरी बनवली की झाला स्वयंपाक. वड्या उकडायला ठेवूया आणि तोपर्यंत भाजी तयार झाली का बघू. मस्त भाजी आपली तयार झालेली बघा, चार ते पाच मिनिटात रेसिपी. खायला पण छान, नवीन काहीतरी आणि पौष्टिकही. मस्त तव्यामधली भाजी तयार झालेली आपली. बघा कशी वाटते भाजी. तर या सगळे जेवायला मस्त. भाजी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आळूच्या वड्या, आळूच्या देठांची भाजी मस्त भाकरी किंवा चपातीसोबत खूप छान लागते खायला. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच एका व्हिडिओमध्ये.